रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कॅश ठेवली आहे, जरा जाऊन विचार, जरा बघ ना. कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते करतात ना, हे सर्वात मोठं जगातलं आश्चर्य आहे. कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसवर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना, जरा विचारा. आणि त्यांनी तर कॅश, या सगळ्या कॅश बीशच्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही, त्यांनी तर बोलूच नाही. नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसचं घ्यायला लागेल, मग पळापळ होईल कशी.
तुम्हीवर गंभीर आरोप.
आणि व्हिडिओ आलेला आहे, आता सत्यता तपासतील ना, सत्यता तपासल्यानंतर बोला. एकदा कुणीतरी आरोप केला म्हणजे त्यांनीच कॅश घेतलेली आहे, असे किती आरोप झाले, नंतर काय झालंय? तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना.
साहेब, तुम्ही फार गंभीर आरोप केलाय सर.
आदित्य ठाकरे असं म्हणतात की सरकार तुपाशी आहे आणि आदित्य ठाकरे असं म्हटले की सरकार हे तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे.
आदित्य ठाकरे काय म्हणताय? हो बापरे, म्हणून तर बोलतो ना, उद्धव ठाकरे तुपाशी, शिवसैनिक उपाशी, तोच विषय आहे हा. म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी, चल तुझ्या कर्जतच्या तुझ्या फार्म हाऊसवर जमीन थोडी खोदून दाखव आणि किती काय काय ठेवलंय आतमध्ये हे कधीतरी बाहेर येऊन दे ना, मग कॅशचा आरोप कोणी करावा याच्यावर कळेल.
युतीवाल्यांचे व्हिडिओ बाहेर येत आहेत, महाविकास आघाडीवाल्यांचे व्हिडिओ पेनड्राईव्ह बाहेर येतात, सगळे तपास कधी बाहेर पडणार तुमच्याकडे?
तुला कशाला सांगू?
काल चंद्रशेखर बावनकुळेंनी एक विधान केलं की वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत आमचं काम चालू आहे आणि आमची भूमिका तीच आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारा ना.
तुमची भूमिका काय आहे?